नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या एका भाषणात भटकत्या आत्म्याचा उल्लेख केला होता. भटकत्या आत्म्याबद्दल मोदी काय म्हणालेले ते ऐकूया, कारण हे समजून घेणं महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीत ते समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
और आज मुझे कुछ कहने से पहले, और मैं जो बोलूंगा कोई अपने व्यक्तिगत सर पे न ले ले टोपी, लेकिन हमारे यहाँ कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है। और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है. हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है. आज से 45 साल पहले यहां
बघा, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते भाषणात, काही भटकते आत्मे असतात की जे शांत झाल्याशिवाय ते दुसऱ्याचंही काही चांगलं होऊ देत नाहीत, त्यांची शांती करणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्रात आता भटकते आत्मा तेव्हा नरेंद्र मोदींनी शरद पवारांबद्दल म्हटलं होतं. शरद पवारांना भटकता आत्मा वगैरे म्हणायची काही माझी पात्रता नाही, ते नरेंद्र मोदींनी म्हणलं तर त्यांना ते चालतं. दोघेही मित्र आहेत, दोघेही राजकारणात बरीच वर्ष घालवलेले आहेत, पंतप्रधानांचा तो अधिकारही आहे अशा प्रकारे टीका करण्याचा, माझा तो अधिकार नाही. परंतु महाराष्ट्रात सध्या जे चाललंय ते बघता शरद पवारांना बाजूला ठेवलं तर आणखीन दोन भटकते आत्मे आहेत, ते जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पुढे जाऊ शकणार नाही. आता वाटलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, महापालिकांच्या झाल्या, जिल्हा परिषदांच्या झाल्या, आता तरी बास करा बाबा, पुढची 3-3.5 वर्ष फक्त विकासाच्या मुद्द्यांवर बोला, त्याच्यावर विरोध करा. पण दररोज TV लावला की एकदा सुप्रियाताई बोलतात, एकदा रोहितदादा बोलतात, रोज नवीन नवीन थेअरी, रोज नवीन नवीन तपशील, कधी खाजगी डिटेक्टिव्हकडनं शोधणार, कधी आणि वर काय झालं की आता माझा दादा चुरला नाही ना, आता मी काय करू वगैरे, आणि हसत हसत बोलतात ना. म्हणजे मला आश्चर्य वाटतं सुप्रिया सुळे म्हणजे बोलताना जरा चेहऱ्यावर दुःख आणून बोलायचं, हसत हसत बोलतात. त्यामुळे आता ती सगळी चर्चा झालेली, आता कोणाला सांगणार, काय करणार, अशा प्रकारे सुप्रियाताईंचा आवेश असतो. आणि त्यामुळे मोदींची जी कोरोलरी आहे, जी थेअरी आहे की भटकती आत्मा शांत झाल्याशिवाय, ती भटकती आत्मा त्यांनी शरद पवारांना पंतप्रधान पदाबद्दल बोललं होतं की त्यांचं पंतप्रधान पदाचं स्वप्न भंगलं म्हणून इतरांचं पंतप्रधान पदाचं स्वप्न भंग करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. आत्ता राज्यसभेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि त्याच्यात त्यांच्या स्वतःच्या राज्यसभेवरच्या निवडीची त्यांना चिंता आहे.
म्हणजे मला कळत नाही, हे शरद पवारांनी सक्रिय राजकारणातनं निवृत्त वगैरे होण्याचं जे काही नाटक केलं होतं, आपल्याला आठवत असेल, मग राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे आमदार जाऊन रडले होते, काय भावनापूर्ण भाषण केले होते आणि नंतर अजितदादांच्या सोबत जाऊन सरकारमध्ये जाऊन सहभागी झाले होते. एवढी ॲक्टिंग तर कोणातल्या बॉलिवूडमधल्या कोणाला फारशी येते की नाही माहिती नाही. पण त्यानंतर काही शरद पवारांची निवृत्ती झाली नाही. लोकांना वाटलं की ठीक आहे, राज्यसभेची टर्म आहे ती संपत आली की ती संपल्यावर शरद पवार सक्रिय राजकारणातनं निवृत्त होतील. पण आताही त्यांना राज्यसभेवर जायचं आहे, लोकांची सेवा करायची आहे, त्यांच्यापेक्षा जास्त सेवा सुप्रिया सुळेंना करायची आहे. आज पण त्या सांगवते हे सगळं ते सत्तेसाठी वगैरे करत नाही, फक्त फक्त लोकांची सेवा करण्यासाठी हे सगळं चालू आहे. रोहित पवारांना त्यांच्याहून जास्त सेवा करायची आहे, कारण रोहित पवारांचं अख्खं आयुष्य अजून त्यांच्यापुढे, राजकीय आयुष्य त्यांच्यापुढे. आणि मग लोकांची सेवा करता करता खंड पडू नये त्याच्यासाठी संसदेच्या किंवा विधिमंडळाच्या कुठल्या तरी सदनाचं सदस्य असणं आवश्यक असतं. मग नुसतं सदस्य असून उपयोग नाही, सत्तेत सहभाग असल्याशिवाय लोकांची सेवा करता येत नाही. आणि आता लोकांची सेवा करायची संधी 2029मध्ये मिळेल की नाही सांगता येत नाही. आणि त्यामुळे आत्ताच जेवढी सेवा करायची ती सेवा करण्यासाठी दोघेजणं झपाटलेले आहेत आणि भटकत आहेत इकडे तिकडे. आणि त्यामुळे रोज TV लावला की कधी रोहित पवार, कधी सुप्रिया सुळे. राज्यसभेसाठी 7 जागांवर मतदान आहे आणि त्यामुळे मतांचा कोटा 35.76, 36 मतं ज्याला मिळतील तो राज्यसभेवर जाईल. 7तले 6 महायुतीचे जिंकतील अशी खात्री आहे. आता त्याच्यामध्ये 7वा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण इथपासून मारामारी आहे. शरद पवारांना ती उमेदवारी देण्याची घोषणा संजय राऊतांनी परस्पर सुचवून टाकलेलं आहे. काँग्रेसला विचार करायला, हायकमांडला विचारायला सुद्धा वेळ दिलेला नाही आहे. आणि त्यामुळे नेमकं काय होणार, शरद पवारांना जर उमेदवारी दिली तर मग महाविकास आघाडीची मतं कदाचित एकत्र राहू शकतील, कारण तेवढा शरद पवारांचा रुतबा, दबदबा वगैरे आहे. पण समजा तिथे काँग्रेसनी अडवणुकीची भूमिका घेतली किंवा उबाठा सेनेने अडवणुकीची भूमिका घेतली तर मग हे सगळं गणित विस्कळू शकतं. गुप्त मतदान असल्यामुळे जर भाजपाने ठरवलं तर जे सत्तेत असताना दोन्ही पक्षाचे आमदार फोडू शकतात, अख्खाच्या अख्खा पक्ष इकडून तिकडे करू शकतात, त्यांच्यासाठी विरोधात असताना आणि सत्तेत येण्याची कुठलीही सुतराम शक्यता दिसत नसताना उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार फोडणं काही फार अवघड गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे सातीच्या साती जागा जिंकणं भाजपाला आणि शिवसेना म्हणजे मित्रपक्षांना, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीला सातीच्या साती जागा जिंकणं सहज शक्य आहे. चंद्रपुरात बघितलं काय केलं ते, काँग्रेस असा सत्तेच्या दोन बोटाजवळ दूर असताना देखील भाजपने तिथे महापौर बसवून दाखवला आणि त्यामुळे राज्यसभेत सातीच्या साती जागा निवडून आणणं भाजपसाठी काही फार अवघड नाही आहे. पण जर असं केलं तर या दोघांचा रोजचा टेलिव्हिजनवर येऊन रोज नवीन शंका काढणं, रोज नवीन काहीतरी थेअरी मांडणं, ते पुढची 3-3.5 वर्ष सहन करावं लागेल. माध्यमही आपल्याला तेच दाखवत बसतील. आणि जो विकासाचा अजेंडा आहे, म्हणजे आज AI समिटमध्ये मोदी काय बोलले ते महत्त्वाचं का आहे हे सांगायच्याऐवजी तो ब्लॅक बॉक्स जळला का नाही जळला, लक्षात घ्या मित्रांनो, एअर इंडियाचं विमान कोसळलं, त्या विमान कोसळल्यानंतरही ते नेमकं का कोसळलं, अपघात कसा झाला हे सत्य अजून आलेलं नाही आहे. या घटनेला किती महिने झाले? 8 महिने झाले आणि तरी हे अजून बाहेर आलेलं नाही आहे. अजितदादांच्या घटनेला 1 महिना होतोय. शेवटी तुम्ही अशा प्रकारचे अपघात असतात त्याचं डिकोडिंग करणं हे खूप अवघड गोष्ट आहे. त्याच्यासाठी जे फॉरेन्सिकवाले आहेत ते काम करतायत, त्याच्यात काही घातपाताची शक्यता आहे का त्याच्यासाठी तपास यंत्रणा काम करतायत. आणि या तपास यंत्रणांवर विश्वास नसेल तर CBIच्या चौकशीची मागणी करावी. CBIच्या चौकशीची जर त्याच्यावर विश्वास नसेल तर मग सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली कुठल्या तरी SIT स्थापन करून त्याची मागणी करावी. त्याच्यावर विश्वास नसेल तर अमेरिकेच्या कुठल्या तरी तपास यंत्रणेच्या मार्फत चौकशी करायची मागणी करावी. पण एकदा ही मागणी केली आणि सरकारने ती मान्य केली की शांत बसावं. रोज रोज अशा प्रकारचे आरोप करून आपण अजितदादांच्याही आत्म्याला किती वेदना देतोय याची जाणीव या रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंना आहे की नाही मला कल्पना नाही. पण शरद पवारांच्या बाबत मोदी म्हणलेले ते निदान निवडणुकांपुरतं होतं. हे आता निवडणुका नसतानाही सत्तेसाठी ज्या प्रकारची यांची वावर चालू आहे ते बघता माझं असं प्रामाणिक मत आहे, भाजपाला विनंती आहे, त्यांनी इतक्या लोकांना पदरात घेऊन पवित्र करून घेतलेलं आहे, त्याच्यात रोहित पवारांना एखादं राज्यमंत्रीपद द्यावं, सुप्रिया सुळेंना सामाजिक न्याय वगैरे असं कुठलं तरी मंत्रीपद असेल केंद्रात, राज्यमंत्रीपद, कुठलं तरी मंत्रीपद सुप्रिया सुळेंना द्यावं, म्हणजे अजितदादांच्या आत्म्याला शांतता मिळेल. नाही तर हे पुढची 3-3.5 वर्ष हे असंच चालू राहील आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण, वातावरण दूषित होण्याशिवाय दुसरं काही होणार नाही. आणि त्यामुळे एक तर ठरवा यांना संपवायचं आहे राजकीयदृष्ट्या, नाहीतर मग ठरवा यांना जोडून घ्यायचं आहे, तरच ही गोष्ट एकदाची शांत होईल, एकदा याचा सोक्षमोक्ष लागेल. अन्यथा रोज याच्यावर व्हिडिओ करून, रोज याच्यावर काहीतरी चर्चा करून, या रोज यांना प्रतिवाद करून साध्य काही होत नाही. आता मला असं वाटतं या निवडणुका संधी आहे, शरद पवारांना राज्यसभेवर पाठवा, 7वी जागा त्यांना द्या आणि बाकी जर कुठेतरी इकडे तिकडे ॲडजस्ट करून केंद्राच्या आणि राज्याच्या मंत्रिमंडळात जागा असेल तर बिनखात्याचं मंत्रिपद का होईना यांना द्या, म्हणजे हे सगळं शांत होईल.
अशी माझी देवेंद्र सरकारकडे आणि मोदी सरकारकडे नम्र प्रार्थना आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.